जंगलाचा राजा हा सिंह मानला जातो, मात्र तितकाच धोकादायक आणि खतरनाक शिकारी म्हणून बिबट्याकडे पाहिलं जातं. आपल्या चपळतेसाठी आणि गुपचूप शिकार करण्याच्या शैलीसाठी तो ओळखला जाणारा बिबट्या सायलेंट किलर म्हणून प्रसिद्ध आहे. विचार करा, जेव्हा हे दोन भीषण शिकारी जेव्हा एकमेकांसमोर येतात तेव्हा काय घडेल? सध्या सोशल मीडियावरती असाच एक थरारक व्हिडिओ प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये तंजानियाच्या जंगलात एक सिंहीण आणि बिबट्या यांच्यात जबरदस्त झटापट झाल्याचं आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. या झटापटीत जीव वाचवण्यासाठी दोघांनी एकमेकावर जी झडप घातली ती दृश्य थरकाप उडवणारे आहेत. व्हिडिओच्या प्रत्येक सेकंदाला जीव अडकल्यासारखा वाटतो, पण शेवटी कोण जिंकलं, कोणी मार खाला, कोण वाचलं, उत्तर देणारा हा थरारक व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहाच. सोशल मीडियावरती viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की बिबट्या आणि एक भयंकर सिंहीण एकमेकांशी भिडल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओच्या सुरुवातीला सिंहीण बिबट्यावर झडप घालते आणि त्याला खाली पाडून शिकार करण्याचा प्रयत्न करत असते, पण बिबट्या तितकाच खतरनाक ठरतो. जमिनीवर पडल्यानंतर देखील त्यानं काही हार मानलेली नसते. उलट तो आपली लवचिक आणि हलक्या फुलक्या शरीराचा वापर करतो आणि सिंहिणीवर जोरदार पलटवार करतो. त्याच्या नख्यांचे वार इतके घातक असतात की सिंहनीला सावरायला वेळच मिळत नाही. फक्त चौदा सेकंदाची ही घनघोर लढत पाहताना अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. या संघर्षात एकीकडे सिंहनीची अपार ताकद होती तर दुसरीकडे बिबट्याची चपळता. पण शेवटी या लढाईत विजय ठरतो तो बिबट्या. तो सिंहनीला चकवा देऊन तिच्या जबड्यातून निसटतो आणि वेगाने पळून जातो. सिंहीण त्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न करते, पण तिच्या ताकदीपुढे बिबट्याची वेगवान हालचाल जास्त ठरते. हा थरारक व्हिडिओ इंस्टाग्रामवरती विजिट टांझानिया नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून नेटकरी देखील जंगलातील थरारक संघर्षाचं भरभरून कौतुक करत आहेत. ही झटापट म्हणजे नुसतं युद्ध नव्हे, तर जंगलातील जगण्यासाठीचा संघर्ष आहे. या दोन्ही शिकारी यांची क्षमता, चातुर्याची आणि जिवंत राहण्याची इच्छेची परीक्षा होती. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.